नमस्कार, Deepmala's kitchen and family मध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवायचे आहे तिळकुटाची चटणी, म्हणजेच काळ्या तिळाची चटणी. तर बघा, अशा प्रकारे काळे तीळ असतात. मी तर काळे तीळ, लसूण, आपला लाल तिखट मसाला, मीठ आणि मोहरी घेतलेला आहे. मोहरी ऑप्शनल आहे, कुणी कुणी घालतं, कुणी कुणी नाही घालत, पण मोहरीमुळे एक टेस्ट येते. हे काळे तीळ अशा प्रकारे असतात, ह्याला तिळकूट म्हणतात. म्हणजे जिऱ्यासारखेच असतात, फक्त काळे असतात आणि खूप म्हणजे असं वेगळे असतात. आणि हे मोहरी घेतलेली आहे मी. तर इथं एक कढईमध्ये मी आपले गरम करायला तिळकूट टाकले आहे आणि गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि तिळकुटाची चटणी पौष्टिक असते आपल्याला शरीरासाठी. हे गावी तरी सगळ्यांच्या घरीच असते, आता शहरामध्ये हे तयार मिळते, पण घरी बनवली की जास्त प्रमाणात होते. ही चटणी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकताय. आणि जर भाजी नसेल बनवली तर पटकन आपण मुलांना चटणी व चपाती देऊ शकतोय. तसंच आपल्या ताटामध्ये सगळे पदार्थ असले की चटणी ही एक आपण बनवून ठेवली की तीसुद्धा वाढू शकतोय आयत्या वेळेला. आणि आता त्याच कढईमध्ये मी मोहरीसुद्धा भाजायला टाकली आहे. मी एक बाऊल तीळ घेतले आहेत, तर इथं मोहरी मी मोठा एक चमचा घेतला आहे. मोहरी कमीच घ्यायची असते थोडी. आणि गॅस बंद केलेला आहे मी. आपली कढई गरम आहे त्याच्यामध्येच मी मोहरी भाजून घेत आहे. मोहरी जास्त भाजायची नाही, नाहीतर कडवट होते म्हणून. आणि इथं आपलं आणि मी काढून घेतले आता ते. आता लसूण भाजायला टाकले आहेत. लसणाच्या पाकळ्या ह्या भाजून घ्यायच्या. आपण जर लसूण भाजून घेतला नाही तर आपली चटणी जास्त दिवस टिकत नाही, लवकर खराब होण्याची शक्यता असते, म्हणून लसूण भाजून घ्यायचा.
व्यवस्थित. आमच्या लहानपणी आम्हाला लसूण भाजून द्यायचेत खायला असंच गावी. खोकला जर आला तर तुम्ही असा लसूण भाजून मुलांना खायला देऊ शकताय, खोकला लगेच थांबतो. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे वाटून घेतलं आहे बघा अशा प्रकारे. आता त्याच्यामध्ये आपली जी चटणी घेतलेली तिखट मसाला तो घेतला, मीठ घेतलं चवीनुसार आणि ज्या होत्या लसणाच्या पाकळ्या भाजून घेतलेल्या त्यासुद्धा, आणि हे वाटून घेतलं. आणि अशा प्रकारे आपली इथं तिळकुटाची चटणी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की बनवा आणि मला नक्की कमेंट करा कशी लागते चटणी ती. आणि ही बनवलेली चटणी मी एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवत आहे. हे आपल्याला 15 दिवस पुरते आणि टिकतेसुद्धा चटणी भरपूर दिवस. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला नक्की कमेंट करा. ही तिळकुटाची चटणी शिदोरीवरती वगैरे सुद्धा देतात, म्हणजे वाढतात. तुम्ही पण बघितले असाल.